हृदयस्पर्शी कथा. प्रियंका दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये गावी गेली होती. तेव्हा सहज म्हणून मैत्रिणीच्या घरी तिला भेटायला गेली. मैत्रीणसुद्धा दिवाळी निमित्ताने माहेरी आलेली होती. प्रियंकाला पाहून तिला खूप आनंद झाला. तेव्हा प्रियंकाने आणि निशाने खूप गप्पा केल्या. तेव्हा कळलं की तिच्या लहान बहिणीचं लग्न ठरलं आहे. तिचं अभिनंदन करावं म्हणून प्रियंका तिच्याजवळ बोलायला गेली. अभिनंदन मनीषा, तुझं लग्न जुळलं हे ऐकून खूप आनंद झाला. मनीषा लाजली. ती प्रियंकापेक्षा लहान असल्यामुळे तिला लाजताना पाहून प्रियंकाला गंमत वाटली. प्रियंकाने विचारले, काय करतो मुलगा आणि कुठे राहतो? शहरात दुकान आहे आणि घरी शेतीसुद्धा आहे त्यांची. छान. तुला आवडलाय ना मुलगा? प्रियंकाने विचारताच ती परत लाजली. इतक्यात मागून तिची आई आली आणि म्हणाली, अगं तिला स्थळ तर खूप आली होती, यापेक्षा बरीच चांगली चांगली होती, पण मनीषा म्हणाली मला हे स्थळ पसंत आहे, म्हणून मग म्हटलं तिला पसंत आहे तर काय हरकत आहे. प्रियंका म्हणाली, हो का? पण असं काय विशेष आहे या स्थळामध्ये जे मनीषाला आवडलं? प्रियंका सहजच म्हणाली. अगं ताई, या मुलाला आई नाही, मागच्या वर्षी कसल्या तरी आजाराने ती वारली आहे, म्हणून मला सासूची कटकट नाही, म्हणून म्हटलं थोडंफार तरी कमी जास्त असलं तरी चालेल, पण हाच मुलगा ठीक आहे. मनीषा सहजपणे सांगत होती. प्रियंकाला मात्र हे ऐकून धक्काच बसला. मुलाला आई नाही म्हणून होकार दिला, हे काही तिला पटलं नाही. बिचाऱ्या त्या मुलाला जगात सर्वात मोठं दुःख त्याच्या आईच्या जाण्यानेच झालं असेल आणि हिने त्यामध्ये पण संधी शोधली. हिलासुद्धा आई आहे. उद्या हिच्या भावाच्या बायकोने जर असाच विचार केला तर हिला चालेल का? प्रियंकाला वाटलं तिची चांगलीच कानउघडणी करावी, पण तिने स्वतःला सावरलं आणि म्हणाली, अगं पण सासू नाही यात काय चांगलं आहे? उलट तुला एकटं एकटं वाटेल, सासूचा तर आधारच होईल ना तुला. सासूचा काही आधार वगैरे नसतो गं ताई. आता निशाताईची सासू बघ ना, सारखी तिच्या मागे लागलेली असते. हे असंच कर, ते तसंच कर, प्रत्येक कामामध्ये नाक खुपसत असते. भाजी अशीच करायची, पोळ्यांचा आकार असाच हवा, माहेरी जास्त दिवस राहायचं नाही आणि काय काय. मला नको हे कटकट. सासू म्हणजे डोक्याला ताप आणि देवाच्या कृपेने मुलाला आई नाही म्हणजे माझ्या मागचं सासूचं टेन्शन नसणार. मनीषा हसतच म्हणाली. आता मात्र प्रियंकाला खूप राग आला. तिने मैत्रिणीला निरोप दिला आणि घरी जायला निघाली. इतक्यात तिची आई म्हणाली, अगं प्रियंका, काय म्हणतंय तुझं शिक्षण? किती वर्ष चालणार आणखी? आमची निशा तुझ्याच वयाची आहे, पण तिच्या लग्नाला 2 वर्षे झालीत आणि आता तर मनीषाचे सुद्धा लग्न ठरले. शिकल्याने नोकरी लागतेच असं नाही, म्हणून लवकर लग्न उरकून टाक वय व्हायच्या आधी. प्रियंकाने मात्र मान डोलावली आणि तिथून निघाली. खरं तर प्रियंकाला त्यांचा खूप राग आला होता. काकूंनासुद्धा एक मुलगा होता. त्यासुद्धा कधीतरी कोणाच्या तरी सासू होणार हे माहिती असूनही त्या प्रियंकाला काही समजावून सांगत नव्हत्या आणि उलट प्रियंकाच्या लग्नाची काळजी करत होत्या.
निशा 12वीमध्ये नापास झाली म्हणून तिचे लग्न लवकर उरकले. पण प्रियंकाच्या घरच्यांना प्रियंकाच्या लग्नाची काही घाई नव्हती. प्रियंकाचे पुढे शहरात जाऊन शिक्षण घेणे म्हणजे निशाच्या आईला मूर्खपणाचं वाटायचं. कारण करायचं तर शेवटी लग्नच आहे, मग काय करणार जास्त शिकून, असा त्यांचा समज होता. प्रियंका घरी आली तेव्हा तिच्या मनात मनीषाचाच विचार सुरू होता. पण प्रियंका त्या विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होती. आणि दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यावर प्रियंका परत शहरात आली. मनीषाचा विषय आता पूर्णपणे ती विसरली होती. पुढे मनीषाचे लग्न झाले आणि ती सासरी गेली. प्रियंकाला मात्र तिच्या लग्नात जायला काही जमले नाही. पुढे 2 वर्षांनी पुन्हा एकदा निशाच्या घरी जाण्याचा योग आला. मनीषासुद्धा घरी आलेली होती. निशा आणि मनीषा या दोघेही जवळपास एका महिन्याच्या फरकाने बाळंत झाल्या होत्या. प्रियंका त्यांना भेटायला गेली तेव्हा दोघेही फार आनंदित झाल्या. निशा एकदम खुश दिसत होती, पण मनीषा मात्र थोडी नाराज दिसत होती. प्रियंका त्यांच्याशी बोलत होती, इतक्यात मनीषाची आई आली आणि सांगू लागली, बरं झालं तू आलीस. निशा आणि मनीषा दोघांचीही भेट झाली. मनीषा परवा तिच्या सासरी जात आहे. तुझी भेट घ्यायची राहून गेली असती. पण काकू, मनीषाचं बाळ तर अजून फक्त 2 महिन्यांचंच आहे. इतक्या लवकर कसे परत जाणार ती? तिला कसे जमेल सर्व? प्रियंका म्हणाली. ते तर आहेच, पण तिचाही नाईलाज आहे. तिच्या घरी तिचे सासरे आणि नवऱ्याचं तिलाच करावं लागतं. आधीही 8व्या महिन्यापर्यंत तिनेच सर्व कामं केली. घरी सासू नसल्यामुळे तिला फारसं माहेरीसुद्धा राहायला मिळत नाही आणि आली की लगेच तिच्या नवऱ्याचा फोन येतो आणि स्वयंपाकाची सोय होत नाही म्हणून लग्न झाल्यापासून 2 दिवसांच्या वरती माहेरी राहिलेली नाही ती. पण निशाचं बरं आहे. तिची सासू तिच्या मागे सर्व काही सांभाळते. निशाला छान आराम मिळतो. तिच्या सासूबाई तिला काय हवं नको ते विचारतात आणि तिला म्हणतात की तुला जितके दिवस माहेरी आराम करायचा असेल तू आराम कर. खरंच निशाने नशीब काढलं बघ आमच्या. तेवढ्यात मनीषा म्हणाली, हो ना गं ताई, मला माहेरी यायलाच मिळत नाही आणि घरची सगळी जबाबदारी माझ्या एकटीवरच येऊन पडली. त्यामध्ये पाहुणे आले की मग विचारूच नकोस. अगदी तारेवरची कसरत करावी लागते. प्रियंका म्हणाली, अगं पण तुलाच हेच हवं होतं ना? घरी सासू नसावी, घरचा सगळा डोलारा तू एकटीनेच सांभाळावा, सासूची कटकट नसावी, राजा राणीचा संसार असावा. मग आता तर सर्व काही तुझ्या मनासारखंच झालं ना? त्यावर मनीषा म्हणाली, नाही गं ताई, खरंच माझं चुकलं. मी असा विचार करायला नको होता. प्रत्येक सासू काही वाईट नसते. उलट सासू असेल तर तिचा आपल्याला आधारच असतो.
आज मला सासू असती तर तिनेसुद्धा आनंदाने माझ्या मुलाला वागवलं असतं. माझ्या मुलाला हक्काची आजी असती. निशाताईची सासू तिला प्रत्येक कामामध्ये टोकत असते, त्यामुळे तर ती आज उत्तम सुगरण झाली आहे. शिवाय ती जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा तिच्या सासूने तिचे सगळे लाड पुरवले, खूप काळजी घेतली. मला मात्र सर्व एकटीनेच करावं लागलं. हे बोलता बोलता मनीषाच्या डोळ्यात पाणी आलं. आज जर तुझी सासू असती तर तुलाही आधार झाला असता. आज तू एका मुलाची आई झाली आहेस, उद्या सासू होशील. जर तुझ्या सुनेने सुद्धा मला सासू नको असं म्हटलं तर तुला काय वाटेल? प्रत्येक सासू वाईट असते असं नाही, बऱ्याचदा ते आपल्या स्वभावावर पण अवलंबून असतं. पण आपण सासूच्या बाबतीत सतत गैरसमज करून घेत असतो, प्रियंका म्हणाली. हो ना गं ताई, तू बरोबर बोलत आहेस. मी आधी फार चुकीचा विचार करायचे, पण आता मला कळालं आहे, मनीषा म्हणाली. मनीषाला तिची चूक कळाली होती आणि सोबत सासूचे महत्त्वसुद्धा. आपल्याकडे जे काही आहे त्याची किंमत आपल्याला नसते आणि जे नाही त्याच्यासाठी मात्र आपण झुरतो. निशाला माया लावणारी तिची सासू आहे, पण तिला त्याचे सतत प्रत्येक कामामध्ये सल्ला देणं आवडत नाही. पण त्यामागे त्यांचा हेतू मात्र निशाला प्रत्येक काम चांगल्या पद्धतीने जमावे हाच असतो. ज्याचा त्याचा स्वभाव असतो. कोणी प्रेमाने समजून सांगतं तर कोणी कठोरपणे. पण त्यामागचा त्यांचा हेतू काय हे लक्षात घ्यायला हवे. काही सासू वाईट असतीलही, पण त्यासाठी प्रत्येक सासूला वाईट समजणं हे फार चुकीचं वाटतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.